लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात सोलापूरच्या जागेवर मतदान पार पडलं. जवळपास साठ टक्क्याच्या आसपास मतदान झालं असून जे दोन तीन टक्के नवीन मतदारांचा टक्का वाढलेला आहे तो निर्णायक ठरणार आहे असं बोललं जात आहे. मागील दहा वर्षांपासून या जागेवर भाजपचा खासदार निवडून येत आहे. मागील दोन्ही लोकसभा निवडणुकीत पराभूत होणारे उमेदवार काँग्रेसचे दिग्गज नेते, केंद्रीय गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे हे होते. यंदा त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांना सोलापूरमधून लोकसभेची उमेदवारी मिळाली. प्रणिती यांचा सामना भाजपच्या राम सातपुते यांच्याशी झाला. वनवासी कल्याण आश्रम आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आपल्या राजकारणाची मोड बांधणाऱ्या राम सातपुते यांना devendra fadnavis यांच्या कृपाआशीर्वादाने दोन हजार एकोणीस साली माळशिरस विधानसभेचं तिकीट मिळालं आणि ते निवडून आले. यंदाच्या लोकसभा लढतीचं स्वरूप लोकल विरुद्ध बाहेरचा उमेदवार, सोलापूरची कन्या विरुद्ध बीडचं पार्सल असं करण्यात आलं होतं. मागील महिना दीड महिन्यातील घमासान प्रचारानंतर मंगळवारी सोलापूरमध्ये मतदान पार पडलं. या मतदानाचा निकाल प्रणिती शिंदे यांच्या अडचणी वाढवणार आहे असा प्राथमिक अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. म्हणजे प्रणिती शिंदे यांना ही निवडणूक जड जाणार असं बोललं जात आहे, पण त्याची नेमकी काय कारणं आहेत आणि प्रणिती शिंदे यांच्या जमेच्या बाजू काय आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, सुरुवातीला आपण प्रणिती शिंदे यांना ही निवडणूक जड जाऊ शकते याबद्दलची जाणकार सांगत असलेली चार कारणं पाहू. पहिलं कारण आहे प्रणिती शिंदे यांनी मुस्लिम मतदारांपासून ठेवलेली अलिप्तता. सोलापूरमधील काँग्रेसचं राजकारण हे दलित मुस्लिमांच्या आधारानं उभं राहिलंय. याचाच फायदा घेऊन भाजपने मागील दहा वर्षात हिंदू मतांचं प्रचंड ध्रुवीकरण सोलापूर भागात केलं. पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट भागातील बहुसंख्य नागरिकांना भाजप पक्षाकडे वळवण्यात इथले भाजपचे स्थानिक कार्यकर्ते यशस्वी ठरले. याचा परिणाम म्हणून या निवडणुकीत हिंदू मतं आपल्यापासून दूर जाणं टाळण्यासाठी मुस्लिम लोकांच्या भेटीगाठी करणं, सोशल मीडियावर त्याविषयी पोस्ट लिहिणं किंवा फोटो टाकणं या गोष्टी प्रणिती शिंदेंनी टाळल्या. अगदी दरवर्षीप्रमाणे त्यांनी इफ्तार पार्टीला जाणं सुद्धा टाळलं. ज्या मोजक्या पार्टीला त्या उपस्थित राहिल्या तिथल्या कार्यकर्त्यांनाही पार्टीचे फोटो सोशल मीडियावर न टाकण्याची ताकीद दिली. त्यामुळं त्यांचा पारंपरिक मुस्लिम मतदार काहीसा दुखावला असल्याची चर्चा मतदारसंघात होती. धार्मिक ध्रुवीकरण रोखण्यासाठी ही स्ट्रॅटजी यंदा त्यांच्याकडून फॉलो करण्यात आल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. पुढे दुसरं कारण म्हणजे राहुल गायकवाड यांचा काँग्रेस प्रवेश. राहुल गायकवाड हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार होते. मात्र आपण निवडून येणार नाही आणि त्याचा फटका काँग्रेस उमेदवाराला बसेल असं वाटल्यानं त्यांनी परस्पर स्वतःचा उमेदवारी अर्ज मागे घेतला. याची कल्पना त्यांनी प्रकाश आंबेडकर यांनाही दिली नव्हती. या निर्णयामुळे वंचितला स्वतःचा उमेदवार त्या ठिकाणी देता आला नाही. मात्र त्यांनी तिथल्या दुसऱ्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. मात्र लोकांमध्ये चुकीचा संदेश जायला आणखी एक घटना कारणीभूत ठरली, ती म्हणजे राहुल गायकवाड यांचा काँग्रेस पक्षप्रवेश. सोलापूरला राहुल गांधी यांची जी सभा झाली त्यात आधी वंचित पक्षाचा भाग असलेल्या राहुल गायकवाड यांना काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश देण्यात आला. त्यामुळे वंचितचा उमेदवार काँग्रेसने विकत गेल्याचा धक्कादायक संदेश लोकांमध्ये गेला. नंतर मतदान होईपर्यंत हाच विषय तापवण्याचं काम भाजप कार्यकर्त्यांनी केलं. तो मुद्दा तिथं थोड्याफार प्रमाणात प्रणिती शिंदे यांच्या विरोधात वर्क होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर प्रणिती शिंदे यांना ही निवडणूक जड जाणार याबद्दल सांगितलं जाणारं तिसरं कारण म्हणजे मतांचं ध्रुवीकरण. मागील सहा महिन्यात प्रणिती शिंदे आणि काँग्रेस पक्ष मुस्लिम धार्जिन आहे हा प्रचार सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आला. काँग्रेसनं राम मंदिराला विरोध केला, हा मुद्दाही सोलापूरमध्ये चालवला गेला. भाजपने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या शेकडो कार्यकर्त्यांची कुमक हिंदू मतांना स्वतःकडे वळवण्यासाठी उभी केली. ज्यांनी रामाला आणलं आपण त्यांना आणूया असा प्रचार मोठ्या प्रमाणावर केला गेला. यामुळे हिंदू बांधवांची मतं मिळवण्यासाठी प्रणिती शिंदेंना बरंच झगडावं लागलं. याशिवाय दलित आणि मुस्लिम मतांचं विभाजन होण्यासाठी बहुजन मुक्ती मोर्चा आणि इतर दोन तीन स्थानिक पक्षांचे उमेदवार कारणीभूत ठरले. याशिवाय स्थानिक मुस्लिम नगरसेवकांना प्रचारापासून रोखण्यासाठी काही ठिकाणी यांच्यावर कारवाई करण्यात आल्याचे प्रसंगही घडले. त्याचाही फटका प्रणिती शिंदे यांना बसण्याची शक्यता आहे असं जाणकार सांगतात. यानंतर चौथं महत्वाचं कारण म्हणजे भाजपचा तगडा प्रचार. भाजपतर्फे सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी या आमदारांनी राम सातपुते यांच्या प्रचारात जोर लावला. लिंगायत आणि मराठा मतांच्या बेगमीसाठी सुद्धा राज्यातील आणि सोलापूरमधील महत्वाच्या नेत्यांना पाचारण करण्यात आलं. devendra fadnavis यांनी या भागात जवळपास चार ते पाच सभा घेतल्या. अभिजित पाटील, प्रशांत परिचारक, राजन पाटील, यशवंत माने यांना टार्गेट देऊन मतदान वाढवण्याच्या सूचना करण्यात आल्या. बूथ अध्यक्षांसोबत devendra fadnavis स्वतः वन टू वन कनेक्ट असल्यानं मतं फुटणार नाहीत याची काळजी घेतली गेली. एकूणातच भाजपच्या खासदारांनी दहा वर्षात काहीच केलं नाही हा काँग्रेसचा प्रचार मोडून काढण्याचं काम भाजपने केलं. आता या झाल्या प्रणिती शिंदे यांना ही निवडणूक का जड जाऊ शकते याची कारणं. पण प्रणिती शिंदे यांनीही या निवडणुकीत चांगला दमखम दाखवला. आता त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. मंडळी, सोलापुरात जातीपातीचं राजकारण हा स्ट्रॉंग फॅक्टर आहे आणि शिंदे कुटुंबियांनी सोलापूरमध्ये जाती आधारित समाजाचं मोड बांधण्याचं काम उत्तमरित्या केलेलं आहे. त्यांच्या इतकी सोलापूरच्या जनतेची नस कुणालाच ओळखता आली नसल्याचं राजकीय जाणकार सांगतात. दरम्यान सोलापुरातील सर्व स्तरातील सामाजिक घटकांची मोठ बांधूनच प्रणिती शिंदे यांनी सोलापूर मध्य विधानसभेची निवडणूक जिंकली होती असं म्हणतात. दरम्यान तीच स्ट्रॅटजी त्यांनी यंदा लोकसभेसाठी वापरलेली पाहायला मिळाली, पण ती स्ट्रॅटजी लोकसभेला किती वर्क होते हे येत्या चार जूनला कळेल. पुढे प्रणिती शिंदे यांच्या फेवरमध्ये गेलेली दुसरी जमेची बाजू म्हणजे त्यांना सोलापूरची कन्या विरुद्ध बीडचं पार्सल हे परसेप्शन सोलापूरमध्ये पोहोचवण्यात यश आलं. त्यामुळे सोलापूरमध्ये स्थानिक विरुद्ध बाहेरचा उमेदवार असं लढाईला स्वरूप आलं. ती गोष्ट प्रणिती शिंदे यांच्या पथ्यावर पडली असं म्हटलं जात आहे. तिसरं म्हणजे महागाई, बेरोजगारी आणि राष्ट्रीय पातळीवरील इश्यू सोडवण्यात बीजेपीला यश आलं नाही. ते मुद्दे प्रणिती शिंदे यांनी आपल्या भाषणात हायलाईट करून मोदींची भाजपची इमेज डॅमेज करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सोलापूर लोकसभेची लढाई प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते एवढीच न राहता काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी झाली आणि गेल्या दहा वर्षात भाजप ज्या मुद्द्यांवर सपशेल अपयशी ठरलं ते मुद्दे रेटण्यात शिंदेच्या समर्थकांनी जोर लावला. त्याचाही फायदा येत्या काळात प्रणिती शिंदे यांना होईल असं बोललं जात आहे. अजूनच सांगायचं म्हणजे तर राम सातपुते यांच्या विरोधात असलेल्या मोहिते पाटील कुटुंबाचा आणि महादेव जानकर यांचा मोठा फोर्स प्रणिती शिंदे यांच्या पाठी उभा राहिला.
मागच्या पंचवार्षिकला भाजप खासदारांनी दाखवलेली निष्क्रियता यावरही त्यांनी जाणीवपूर्वक बोट ठेवलं. तर हे काही मुद्दे प्रणिती शिंदे यांना सोलापूरमध्ये उजवं ठरवत असले तरी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेले त्यांच्या विरोध गेलेले फॅक्टर सुद्धा विचार करण्यासारखे आहेत. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांच्यासाठी विजय दिसतोय तितका सोपा नाही. त्यांना यंदाची लोकसभा निवडणूक जड जाण्याचा प्राथमिक अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? प्रणिती शिंदे या सगळ्या कमजोर कड्यांवर मात करण्यात यशस्वी ठरले असतील का? कोण होईल सोलापूर लोकसभेचा पुढील खासदार, प्रणिती शिंदे की राम सातपुते? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेलीज पाहताय ना? जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विशेष भारी या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.